महाराष्ट्रामध्ये मला वाटतं हिंदी लोकांनी खूप वर्चस्व दाखवायचा प्रयत्न केला आहे, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
किंवा दोन ठाकरे बंधू एकत्र तर 5 टक्क्याचं काय होऊ शकतं, ना भूतो ना भविष्य, हे त्यांना कळालं. मग ते लोकांनी आपली जागा स्वतःहूनच GR रद्द केलं, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे तुम्ही समजू शकता.
निर्णय ठाम पाहिजे, आम्हाला ठाम पाहिजे. मराठी ही भाषा आलीच पाहिजे, संस्कृती. आता तुम्ही कर्नाटकमध्ये जा, त्यांची भाषा बोलतात ना ती लोक.
विरोधक घाबरलेत वाटतच आहे ना, त्याच्याशिवाय हा निर्णय झालाय का?
आम्हाला खूप आनंद होता की हे दोन बंधू एकत्र आहेत आणि एक मोर्चा
त्यांनी GR रद्द केला फक्त एक छोटंसं टेलर बघून, अजून पिक्चर पुन्हा 5 तारखेचं बाकी होतं.
हा बॅनर मनसेचा बघतोय आपण, मागे Raj ठाकरेंचा फोटो आहे आणि वरती एक मेसेज लिहिला आहे, हिंदी सक्ती विरोधात आरपारची लढाई. आणि ही लढाई जी आहे दोन्ही बंधूंनी म्हणजे ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन लोकांना सांगितली आणि लोकांचा त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. ते म्हणजे मराठी माणूस ह्यातून जागा झाला असं म्हणण्यात हरकत नाही. 5 तारखेला हा मोर्चा होता, पण त्याआधीच सरकारने एक निर्णय दिला, तो म्हणजे GR रद्द करण्याचा. पण तो टेम्पररी आहे की परमनंट आहे ह्याला अजूनही लोकांमध्ये शंका आहे आणि यावरतीच आपण बोलण्यासाठी लोकांमध्ये जाणार आहोत. लोकांना काय वाटतं, मराठी माणूस काय विचार करतोय ते जाणून घेऊया की काय वाटतं, हा जो मोर्चा होता ह्याला प्रतिसाद म्हणून लोक रस्त्यावरती उतरणार होते की नव्हते, किंवा त्यांच्या मनात हिंदीबद्दल काय भावना आहेत ते जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चलो.
महाराष्ट्रामध्ये मला वाटतं हिंदी लोकांनी खूप वर्चस्व दाखवायचा प्रयत्न केला आहे, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपलं मराठीला म्हणजे जास्त प्राधान्य दिले पाहिजे.
हां, जास्त प्राधान्य दिलं.
आपल्या मराठीचा इतिहास खूप मोठा आहे, मोठा आहे.
आता म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये की जास्त इंग्लिश शाळा होत आहेत, त्याच्यामुळे ती जास्ती जी मुलं आहेत ती पूर्ण सगळी इंग्लिश बोलतात. असं वाटतं की मराठी शाळा पण झाल्या पाहिजेत आणि सगळी मुलंही मराठी बोलली पाहिजेत.
बरोबर,
आणि पूर्ण आपल्या ह्याच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी सगळ्यांना बोलता आलं पाहिजे.
महाराष्ट्रात
असे काही लोक आहेत की हिंदी बोलतात, इंग्लिश बोलतात, ते थांबलं पाहिजे. जास्त नाही पण प्रमाणात मराठी तरी बोलता आलं पाहिजे.
आज असं वाटतंय की मराठी माणूस जिंकला वाटतं?
हा हा.
काय वाटत होतं इतके दिवस? कारण लहान मुलांना पहिलीपासून ते चौथीपर्यंत हिंदी हा जो विषय आहे तो देण्यात येणार होता, सक्ती करण्यात येणार होता, त्याला कुठेतरी मराठी माणसांनी एकत्र येऊन त्यांना धडा शिकवला असं वाटतंय?
हो.
काय भावना आहेत?
मला तरी वाटतं पाचवी नंतरच, पाचवीपासून हिंदी व्हावी होती, कारण की त्यांना ते हिंदी जमलं पण पाहिजे पहिली ते पाचवीवाल्यांना.
बरोबर,
एवढंच. मराठी हा विषय पाहिजे, पण हिंदीसाठी सक्ती केली पाहिजे.
बस.
पण हिंदी सक्ती नकोच हवी होती ना. ॲज अ महाराष्ट्रीयन म्हणून तुम्हाला हिंदी पाहिजे, पण हिंदी पाचवी नंतर पाहिजे, बरोबर?
हो, पाचवी नंतर बरोबर.
मग बर्डन येतं लहान मुलांवरती. आणि ह्या सगळे जे मराठी पक्ष होते आपले, मनसे असेल, Uddhav Thackeray गट असेल, हे सगळे एकजूट झाले आणि कुठेतरी सरकारला त्यांनी भाग पाडलं की तुम्ही GR मागे घ्या. काय वाटतं?
बरोबर आहे.
बरोबर आहे. पण एक आता लहान मुलांवरती खूप जास्त भार झाला असता का जर समजा GR नसता घेतला मागे आणि हे आंदोलन झालं असतं किंवा मोर्चा निघाला असता, तुम्हाला वाटतं आपले सगळे मराठी लोक, महाराष्ट्रातले महाराष्ट्रीयन सगळे एका जुटीने त्या मोर्चाला गेले असते? तुम्ही गेला असतात?
हा, गेलो असतो.
गेलो असता.
हा, मी मराठी, माझी भाषा मराठी, आम्हाला मराठी भाषेवर गर्व आहे.
आणि मराठीसाठी तुम्ही एकजुटीने, हा
हिंदी पण पाहिजे, पण ते पाचवी नंतर.
बरोबर,
काय काय मुलांचं कसं डोकं एकत्र नसतं, सगळ्यांचं तेवढं हे नसतं, ऍक्टिव्ह नसतात तेवढी मुलं.
बरोबर, हां
मग पाचवी नंतर हिंदी ठीक आहे.
हां. पण हा जो निर्णय झाला तो योग्य वाटतो तुम्हाला?
हो, योग्य आहे.
आता तुमची मुलं आता चौथीपर्यंत मराठीत शिकतील असं वाटतं की पुन्हा सरकार काहीतरी वेगळी योजना आणून काहीतरी अडथळा आणेल असं वाटतं?
ते असं वाटतंयच की थोडं काहीतरी मराठा भाषेवरती परत आणखी विरुद्ध पक्षवाले काहीतरी ऍक्शन घेतीलच असं.
हा, हा जो निर्णय आहे तो तात्पुरती वाटतो तुम्हाला? त्यांनी मागे,
निर्णय ठाम पाहिजे आम्हाला, ठाम पाहिजे. मराठी ही भाषा आलीच पाहिजे संस्कृती. आता तुम्ही कर्नाटकमध्ये जा, त्यांची भाषा बोलतात ना ती लोक.
बरोबर
मग महाराष्ट्रामध्ये राहून आपण मराठी बोललंच पाहिजे.
बरोबर
मग हिंदी कशाला पाहिजे? आपण महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्र आहे आपला आहे महाराष्ट्र.
बरोबर, हो
ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, इथे मराठी झालीच भाषा पाहिजेच.
बरोबर,
आता तुम्ही ह्याच्या बाहेर साऊथला जा, कुठे जा, ती त्यांची भाषा बोलतात.
हो
आपण जरी हिंदीमध्ये बोललं तरी ती हिंदीमध्ये बोलत नाही, तिकडे गेल्यावर त्यांचीच भाषा बोलतात. आपल्याला तिकडे गेल्यावरती किती त्रास होतो की आपल्याला आता काय करायचं, कुठे जायचं, आपण कुठे ॲड्रेस विचारायचं, हे आपल्याला भारी पडतं तिकडे गेल्यावरती. महाराष्ट्रामध्ये ते नाही, महाराष्ट्रामध्ये सगळी भाषा लागू आहे, मग मराठी भाषा पाहिजेच, यायलाच पाहिजे.
राईट. पहिली भावना काय जेव्हा तुम्हाला कळलं की GR रद्द झाला?
आनंद झाला, कारण महाराष्ट्रामध्ये मराठी हीच भाषा राहिली पाहिजे. हिंदीचा जो सक्ती करण्याचा जो प्रयत्न करत होती सरकार, हा खूप चुकीचा होता. आम्हाला हिंदीशी हे नव्हता, विरोध नव्हता, पण ती सक्ती करत होते, त्याच्यावर आमचा विरोध. लहान मुलं ज्या वयामध्ये त्यांना ABCD किंवा मराठी शिकायचं असतं तेव्हा अजून एक भाषा शिकायची जबरदस्ती. पाचवीनंतर तुमचं हिंदी आहे, हिंदीचं आणि बोलतच आहे, पण हे कुठेतरी भांडण लावायचं, हिंदी मराठी करायचं आणि लोकांना भ्रमित करून टाकायचा कुठल्या गोष्टीसाठी, हा चुकीचा निर्णय होता. आणि या निर्णयासाठी आमच्याबरोबर सगळी महाराष्ट्रातली मराठी जनता उभी राहिली आणि त्या भीतीपोटीच सरकारने हा निर्णय घेतला आहे. आणि ह्या अशीच मराठी लोकांची एकजुटी राहिली पाहिजे. बाळासाहेबांनी हीच गोष्ट सांगितली की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकांचंच वर्चस्व राहिलं पाहिजे, ही Mumbai आपली आहे आणि आपलीच राहिली पाहिजे. हे बाळासाहेबांची आम्हाला त्या दिवशी आठवण झाली कालच्या दिवसात.
बाळासाहेब ठाकरे, ठाकरे हे जे नाव आहे ते ब्रँड आहे महाराष्ट्राचं, ठीक आहे. आणि ह्या मोर्चाच्या माध्यमातून ब्रँड समोर आलेला दिसला, कारण दोन्ही भाऊ एकाच मंचवरती कदाचित 5 तारखेला मोर्चा झाला असता तर ती ताकद कळली असती की हे दोघं एकत्र आले तर काय करू शकतात. आणि म्हणून वाटतं का तुम्हाला की कुठेतरी शिंदे गट असेल किंवा विरोधक असतील, तुमच्या विरोधक BJP, हे घाबरलेत वाटतं तुम्हाला?
विरोधक घाबरलेत वाटतच आहे ना, त्याच्याशिवाय हा निर्णय झाला आहे का? बरं, आजच्या तारखेला आनंदाची गोष्ट म्हणजे काय की मराठी माणसासाठी माननीय उद्धव साहेब, माननीय राजसाहेब एकत्र येऊन ह्या प्रश्नावरती त्यांनी आवाज उठवला आहे. साहजिकच आहे, तिसरी चौथीच्या मुलांच्यापर्यंत तुम्ही चौथी भाषा तिसरी भाषा लादताय, हे त्यांच्या मुलांच्या दृष्टीने पण शिक्षणाच्या दृष्टीने पण योग्य नाही आहे. त्यामुळे त्यांनाही कुठे ज्या खेळण्या बागडण्याचं त्यांचं वय आहे त्याच्यावर तुम्ही अजून एक भाषा लादून त्यांचं तुम्ही मानसिक संतुलन किंवा हे त्रास देताय त्यांना. त्यांना आपण हिंदीला विरोध नाही, पण पाचवीपासून तुम्ही हिंदी आहेत ना मुलांना, मग सक्तीला विरोध आहे आमचा, सक्तीला विरोध आहे. एक तर मुलांना मातृभाषा शिकणं आवश्यक आहे, महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे, ही मराठी आवश्यकच आहे, इंग्रजी आवश्यक आहे, आणि त्यावर हिंदी सक्ती का? पाचवीनंतर तुम्ही जे आहेत आणि बाकीचे मराठी विरोधी पक्षातले काही नेते पण या बाबतीमध्ये स्पष्ट बोललेले आहेत, सरकारी पक्षातले लोक बोललेले आहेत.
अजितदादा पण बोलले होते.
अजित.
काल आम्ही पार्लेश्वराच्या इथे स्वाक्षरी मोहीम घेतली याच विषयावर. तिकडे लोकं येत होती सगळी, त्यांचं सगळ्यांचं म्हणणंच येत होतं की हा जो सक्ती करत ही खूप चुकीची आहे. मराठी जे शिकवायला पाहिजे त्याच्यामध्ये हिंदी म्हणजे जसं यांनी सांगितलं की मुलांचे मानसिक संतुलन बिघडवण्याचं एक काम होतं, हा विषय वेगळा आहे, पण मुलांवर पण त्याचा परिणाम होणार होता. आणि प्रत्येकजण बोलत होते की दोघं भाऊ ठाकरे ठाकरे ब्रँड परत यायला पाहिजे. आणि जे लोक स्वाक्षरी करायला येतात ते सगळे आनंदाने करतात. आम्हाला खूप आनंद होता की हे दोन बंधू एकत्र येतात आणि एक मोर्चा नेला. कदाचित ह्या सगळ्या भावना सरकारपर्यंत पोचल्या असतील. तो त्या दिवशीचा मोर्चा किती मोठा होईल त्याची एक कल्पना त्याला आली असेल, त्यामुळे हा घाईघाई गडबडीमध्ये घेतलेला निर्णय. काल फक्त आम्ही छोटासा आमच्या पक्षातर्फे GR जाळण्याचा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर ही त्यांची धावपळ झालेली आहे आणि अक्षरशः मराठी माणसांनी सरकारला त्यांची जागा दाखवली आहे. महाराष्ट्रात मराठीच आणि मराठीच.
सर, काय वाटतं एकत्र बघून? दोन्ही भाऊ एकत्र येणार होते, अनेक संघटना जोडल्या गेल्या, मी तर म्हणतो मराठी माणूस जोडला गेला. तुम्हाला काय वाटतंय हे सगळं बघून की एक जर पब्लिक पोल घेतला तर कुठेतरी ठाकरे ब्रँड आहे ना तो वन साइड आहे आणि बाकी सगळे वन साइड दिसतात?
एक हाती सत्ताचा जो विषय लोक करत होते, एक हाती सत्ता भाजप किंवा शिंदे गट, पण त्यांना हे कळालं की हे दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले मग आम्ही एक हाती का आम्ही दोन हाती पण राहू शकत नाही. आणि दुसरी त्यांना हे कळालं, कळून चुकलंय की जर आज आपण GR मागे घेतला, त्यांना एवढा मोठा दसका घ्यावा लागला 5 तारखेबद्दल, किंवा दोन ठाकरे बंधू एकत्र तर 5 तारखेचं काय होऊ शकतं, ना भूतो ना भविष्य, हे त्यांना कळालं. म्हणून ते लोकांनी आपली जागा स्वतःहूनच GR रद्द केलं. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे तुम्ही समजू शकता. आज सामान्य नागरिकांना पण कळालं की GR जो लागू करतात तो कधी रद्द कधी होत नाही, त्यात काहीतरी विकल्प निघतं, काहीतरी बोलावं लागतं. पण त्यांनी GR रद्द केला फक्त एक छोटंसं टेलर बघून. अजून पिक्चर पुन्हा 5 तारखेचं बाकी होतं. ठीक आहे, तो 5 तारखेचा मोर्चा जर रद्द झाला असेल तरी पण 5 तारखेला सभा होणार किंवा विजय मेळावा होणार, त्या तुमच्यासमोर सगळं पिक्चर क्लिअर होणारच आहे.
त्यावेळी पण दोन्ही बंधू एकत्र असतील.
जसं हे बोलले की मोर्चा नाही निघाला, ते त्यांना समोर पिक्चर आला की ते कसं असू शकतं, त्यामुळे महाराष्ट्रात काय घडू शकतं, परिवर्तन होऊ शकतं, ते टाळण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न केला. पण हा प्रयत्न त्यांचा 4 दिवसापुरताच आहे. विजय सभा जल्लोष होणार आणि त्याच्यामध्येही त्यांना कळेल आणि प्रत्येक मराठी माणूस या सभेला येणार आहे आणि ही सभा ना भूतो ना भविष्यासारखे होणार आणि ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येणार.
तुम्ही बराच वेळ त्यांना पाहिलं असेल, दोन्ही भावनाही कदाचित तुम्ही एका मंचवरती पाहिलं असेल 20 वर्षांपूर्वी. आज जेव्हा तुम्ही इतक्या वर्षानंतर एक आंदोलन मराठी माणसासाठी मराठी माणूस घेतोय, स्पेशली ठाकरे ब्रँड आपण म्हणतो महाराष्ट्रात, हा ठाकरे ब्रँड एकत्र आला, तुम्हाला आनंद होतोय आज?
100% आनंद आहे का 200% आनंद आहे आम्हाला, कारण मराठी माणसाची एकजूट होते. आम्ही इतर भाषिकांना दुखवत नाही, पण आमची एकजूट होते, आम्हाला अभिमान आहे त्याबद्दल. आणि दोन भावांनी एकत्र यावं जरूर आणि एकत्र लढा द्यावा मराठीसाठी, कारण हीच वेळ आहे. ह्या वेळेला जर लढा नाही दिला तर पुढची लढाई कठीण आहे. ह्या लढाईची आवश्यकताच आहे.
मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी, मराठी कल्चरसाठी, ही संस्कृती वाचवण्यासाठी आणि इयत्ता चौथी नंतर म्हणजे पाचवी नंतरच हिंदी विषय असावा.
संस्कृत.
घेण्यात आलेला आहे आणि उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी जो निर्णय घेतला होता तो एकदम बरोबर आहे आणि Mumbai साठी, महाराष्ट्रासाठी एकदम मस्त आहे.
बरोबर.
हां, आणि याच्यापुढे असेच निर्णय घेतले पाहिजेत आणि आपल्या महाराष्ट्राची Mumbai मराठी माणसाची एकजूट दाखवली पाहिजे.
तू कितवीलाच बाळ?
फर्स्टला.
फर्स्टला आहे, फर्स्टला आहे,
हां, बोल. हां, नाव.
फर्स्टला आहे. तुला मराठी येतं ना? हा, बघा, आता ही जी मुलगी आहे ही ॲक्च्युली पुढचं जे शिक्षण आहे कदाचित तिला ह्या वर्षी हिंदी हा सब्जेक्ट आला असता, पण हा जो मोर्चा निघणार होता त्याच्यामुळे हिचा एक वर्ष म्हणजे तो कुठेतरी आपण समजूया आता की तिला आता हिंदी वर्ष विषय नसेल, ती मराठीत शिकेल, तुला इंग्लिश वगैरे शिकवलं जाईल, पण हिंदी हा विषय नसेल, सक्ती नसेल.
विषय नाही.
काय वाटतं?
हां, बरोबर आहे ना. एकदम लहान मुलगी आहे, ज्युनियर लहान छोट्या शिशु मोठ्या शिशु यातून जाते आणि एकदम तिला मराठी आणि त्याच्यानंतर हिंदी हे सगळे विषय बाहेर येऊन त्यांना मुलांना भारी पडतात, कारण त्यांचं वय लहान असतं, ते खेळण्याच्या बोलण्याच्या मस्ती करण्याच्या ह्याच्यात असतात, तर त्यांना ते हिंदी अचानक आपण टाकलं तर त्यांना भारी पडतं.
बरोबर.
मराठी
विषय शिकणं नाहीच आहे आपला, विरोध हिंदीला नाहीच आहे. आपल्याला हेच आहे की पहिलीपासून हिंदी नको आहे, पाचवी नंतर द्या. म्हणून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र पहिल्यांदा आपल्याला एका मंचवरती दिसणार होते. तुम्ही सगळे मराठी, आपण सगळे मराठी एकत्र येणार होतो एका मंचवरती. आपली पॉवर दिसली, मराठी माणूस काही करू शकतो हे वाटतं तुम्हाला?
हो, वाटतं ना.
वाटतं ना?
कसं म्हणजे हिंदी हिंदी पण चांगले, हिंदी पण ॲक्चुअली दुसऱ्यांची मातृभाषा असते. मग ती पण गरजेची आहे. पण दोन्ही मिक्स कसं लहान मुलांना प्रॉब्लेम होईल ना नंतर.
हां
मग त्याच्यासाठी कसं पहिला मराठी, मग थोडं नंतर हिंदी. मग दोघं पण बोलतात ना कम्फर्टेबल होतील ते लोकं अभ्यास करायला.
हां. तुला काय वाटतं?
मला पण तेच वाटतं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. बघा, अनेकांचे मत आपण घेतले आणि मला असं वाटतं की कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येण्याचं एक निमित्त असू शकतं. हे कदाचित येतील नाही येणार, पुढे त्यांचं भविष्य ते ठरवतील, मात्र मराठी माणसाने आपलं भविष्य आपणच ठरवायचं आहे. कॅमेरा विजय शॉ सोबत मी अमोल, Mumbai.